नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव मार्केट वेळ मित्रांनो संध्याकाळी पाच वाजता असते. वार सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल चार रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चौदा रुपयापासून तेवीस रुपये किलोपर्यंत. मिरची हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचवीस रुपयापासून सदोतीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल चाळीस रुपयापासून अठ्ठेचाळीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून एकतीस रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल बावीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सत्तेचाळीस रुपयापासून सत्तर रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल अडतीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंचेचाळीस रुपयापासून चोपन्न रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल अकरा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बावीस रुपयापासून एकोणतीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो, चांगल्यात चांगला माल त्रेचाळीस रुपयापासून पंचावन्न रुपये किलो. धन हलक्यात हलका माल एकशे पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल एकशे दहा रुपयापासून एकशे वीस रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल पंधरा रुपयापासून सतरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल दोनशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल सहाशे दहा रुपयापासून नऊशे रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल एकशे चाळीस रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे दहा रुपयापासून सहाशे सत्तर रुपये कॅरेट. वांगे हलक्यात हलका माल तीनशे दहा रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल पाचशे दहा रुपयापासून सहाशे रुपये कॅरेट.
दोडके हलक्यात हलका माल एकशे ऐंशी रुपये कॅरेट. चांगल्या चांगल्या माल पाचशे सत्तर रुपयापासून सातशे पन्नास रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल एकशे साठ रुपये कॅरेट. चांगल्या चांगला माल तीनशे दहा रुपयापासून चारशे एक्कावन्न रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट. चांगल्या चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून दोनशे पन्नास रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल चाळीस रुपये ट्रे. चांगल्यात चांगला माल एकशे साठ रुपयापासून एकशे नव्वद रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल पंचवीस रुपये किलो. चांगल्या चांगला माल एकतीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल शंभर रुपये चौदा नग. चांगला माल दोनशे रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपये चौदा नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.